जो मृत्यू झालेला त्यांचं नेमकं करण्यात येणार आहे आणि आता पाठवण्यात सोमनाथ सूर्यवंशी हा जो इसाम पी सी नंतर मान्य न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे एम सी आरमध्ये मध्ये होता त्याला काल एम सी आरमध्ये मध्ये मेडिकल तपासणी करून पाठवण्यात आलं होतं आज सकाळी त्याचं हॉस्पिटलमध्ये येण्यापूर्वीच निधन झाल्याचं समजतं आहे तर सर्व समाजाचे जे काही प्रतिनिधी आहे लोकप्रतिनिधी आहेत त्यांची मागणी होती की याचं सुविच्छेदन आम्हाला नांदेडऐवजी छत्रपती संभाजीनगर येथेच करावं अशी त्यांची ठाम मागणी होती या सर्वांनी मला शंभर कार्यकर्त्यांनी निवेदन दिलं आणि त्यांच्या विनंतीचा विचार करून त्यांच्या भावना विचारात घेऊन आपण यांचा सुविच्छेदनासाठी परवा छत्रपती संभाजीनगर येथे त्यांना पाठवलेलं आहे त्याचा इन्क्वेस्ट पंचनामा या ठिकाणी आपले सब मॅजिस्ट्रेट आणि ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट यांच्या समोर इन्क्वेस्ट पंचनामा झालेला आहे आणि ती बॉडी पूर्ण बंदोबस्तामध्ये पोलिसांच्या सोबत आता औरंगाबाद इथं रवाना झालेली आहे नेमकं काय वाटतं सर कारण यामागे मृत्यू कशामुळे झालेला आहे प्रथमदर्शनी मी सर्व डॉक्टरांशी याबद्दल डिस्कस केलं ज्वेलरशी देखील चर्चा केली तर जे प्राथमिक मत आहे तर त्याचं हृदयविकाराने मृत्यू झाल्याची शक्यता आहे मात्र याचं परिपूर्ण निदान हे पी एम नंतरच होऊ शकेल प्राथमिक माहिती का नाही ते डेड आणलं होतं आणि प्रायमरी इन्स्पेक्शन दिसत आहे नेमकं आर कधी झाला होता त्यांचं एमसीआर काल दुपारी झाला होता आणि त्यानंतर मेडिकल तपासणी झाल्यानंतर त्यांना जेलमध्ये ठेवण्यात आलं होतं आज सकाळी त्याला दुखू लागलं आणि इकडे आणण्यापूर्वीच त्यांचा ऑन द वे मृत्यू झाल्याचं समजत आहे साधारण एक पाच साडेपाचच्या आसपास आता जेलरांनी मला जे सांगितलं एक साडेपाचच्या आसपास समजलं असं ते सांगत आहे शहरामध्ये पुन्हा एकदा वातावरण निर्माण काय परभणी शहरातल्या जिल्ह्यातल्या सर्व नागरिकांना माझं नम्र निवेदन आहे नम्र आव्हान आहे की आता आपण आरोपीला अटक आहे गुन्हा दाखल झाला युवन ज्या मयत व्यक्ती आहे त्याचं देखील योग्य ते पोस्टमॉर्टम जशी अपेक्षा होती त्याप्रमाणे आपण त्यांना पाठवत आहोत छत्रपती संभाजीनगर येथे तर सर्व नागरिकांनी शांतता ठेवावी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही ना। याची सर्वांनी दक्षता घ्यावी असं आवाहन मी सर्वांना करतो तर सर काही ठिकाणी पोलिसांकडून मारहाण केल्याचे काही व्हिडिओ व्हायरल झालेले <coughs> आहेत त्या दृष्टीनं ह्युमन राईट्सकडे तक्रार झालेली एक महिला आहे तर नेमकं काय त्यामागचं सत्य आहे ते, ते, ते? आ, या सर्व जे काही हिंसा झाली त्यामध्ये समाविष्ट होत्या या नोक्याचा तो तपासाचा भाग आहे तपास त्याचा सुरू आहे त्याचबरोबर एस सी एस टी कमिशन पण लवकरच आपल्या जिल्ह्यात येणार आहे त्यांच्यासमोर देखील हे सर्व कैफियत आणि तपासणी होईल तपास ता आपल्याला अंतिम भाष्य त्यावरती करतात थँक्यू धन्यवाद